जय शिवराय भावांनो, सकाळी लावलेलं पाणी रानाला, पाण्याचं घेतलं आटपून तर बारक्या भावानं आणलेली गाडी ते पुजाय चाललेली. भावानं बघितलेलं स्वप्न अक्षरशः पूर्ण झालेलं. कसं आहे, जी होती मनात तीच आणली दारात. आता काय ऐकत नाही तर बारीक ड्रायव्हर आणि छगन ड्रायव्हर सुट्टीच नाही. पेढे घेतलं तर आणि गावात sakharpuda होता आणि झालेला टाइम येतोय तर फोटो तेन काढायला चालू होता. त्यानंतर काय गप बसतोय, काढलाच फोन आणि केलं चालू फोटो काढाय. इकडं तवर बाकडी लावाय चालू केलेली. भांड्यातनी शाक भात तेन घेतली तर काढून आणि पाहुण्याची बसवलं जेवाय. तरी म्हटलेलंच अजून कसं फ्रुटकटवर दणका दिलेला नाही. ऐ नाही, रणजित दादा आलेलं मुंबईवरनं, त्यासनी दिलं पहिलं प्याला. एकापेक्षा एक इकडे तर दणकाच उडवाय चालू केला, ऐकच नाही. गुरव बाबांच्याकडनं टिक्का तेन लावून घेतला. तरी म्हणलं सायली अजून तिथं कसा काय घुसलेला नव्हता. दणक्यातच टोपाचा तळ हलवलेला. म्हणजे बघा काय चीज आहे. तुमच्याकडे पण असली एखादी वस्तू असेलच. वाढायचं पण होतं त्याच्याकडेच काम. महेश भावाची स्पीड आपल्या लयच खतरनाक होती, काय कमीच पडून दिलं नव्हतं भावानं. सगळ्यात मोठा खप इथंच जाणार होता. सगळं bakasur एका जागेवर बसलेलं. जाता जाता तेवढं लाईक फॉलो करायला लागतंय.